छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागात घरोघरी गौराईचं आगमन झालंय. आकर्षक सजावट करून ज्येष्ठ कनिष्ठांची स्थापना करण्यात आली आहे. गौराईचे मनोभाव पूजन करून त्यांना पंचपक्वानांचा नैवेद्य दाखविण्यात आलाय.
गणेशोत्सव आला म्हणजे गौराईचे देखील आगमन होते. बहीण भावाचं नातं असल्यामुळे गणेशोत्सवामध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी गौराईचं आगमन होत असतं आणि त्यांची मनोभावे स्थापना करण्यात येते. या उत्सवामध्ये सहकुटुंब सहपरिवार एकत्र येतात आणि विधिवत पूजा अर्चा केली जाते आणि देवीला मनोकामना केली जाते. यावेळी घरामध्ये धार्मिक वातावरण असते. मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येतो. पहिल्या दिवशी देवीचे आगमन होते, दुसऱ्या दिवशी देवीला पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी त्यांची सासरी पाठवणी केली जाते. अशी प्रथा आजही जोपासल्या जाते. 2 दिवसांच्या मुक्कामानंतर ज्येष्ठ कनिष्ठा आज तिसऱ्या दिवशी आपल्या सासरी परत जातील. यावेळी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित असतो.
विधिवत अशी पूजा केलेली आहे. आपण त्याची चर्चा करणार आहोत की ही पूजा कशा पद्धतीने करतात आणि यांनी कशी केलेली आहे. काय सांगाल आपण? आताच आपली आरती झालेली आहे, पूजा झालेली आहे, कशा पद्धतीनं देवीचं आपण अवमोचन केलेलं आहे किंवा हे केलेलं आहे आरती पूजा?
बरोबर. हे आमच्या वडिलांच्या नवसाच्या महालक्ष्मी आहेत. आम्ही 40 वर्षापासून हे विधिवत पूजा वगैरे करून आम्ही ह्या सोहळा संपन्न करतो. हा 3 दिवसात सोहळा असतो. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी आगमन होतं, दुसऱ्या दिवशी जेवण वगैरे होतं गौराईचं, तिसऱ्या दिवशी समारोप होतो. आणि त्याच्यामध्ये 3 दिवसामध्ये एवढा उत्साह असतो की बा त्याच्यामध्ये जेवणं वगैरे, खाणं, पाहुणे येणं, इतर नातेवाईक वगैरे सगळे जमा होतात आणि जमा होऊन आम्ही त्या लक्ष्मीची, महालक्ष्मीची मनोभावे पूजा करतो.